बारामती विमानतळासारखं प्रशस्त बस स्टँड आणि रेल्वे स्टेशन, गुळगुळीत रस्ते, चकचकीत परिसर, देखण्या प्रशासकीय इमारती, स्थानिकांच्या रोजगारासाठी मोठी एम I D C, मोठमोठे पाणीतळ. अजितदादांनी सगळंच तर नेऊन ठेवलंय बारामतीमध्ये, असं आम्ही नाही, राज्यातील इतर शहरातले लोक म्हणतायत. लोक असंही म्हणतायत की दादांनी दुसऱ्यांच्या वाट्याचं पण बारामतीलाच नेलंय. काय नाही बारामतीत? बारामतीमध्ये एवढा विकास होत असताना आता अजितदादांनी बारामतीचा पीएमआरडीए मध्ये समावेश होईल असं विधान केलंय. आता हे पीएमआरडीए म्हणजे काय असतं आणि पीएमआरडीए मुळे शहराच्या विकासाला चालना कशी मिळते ते पहा. बारामती शहर आणि तालुक्यामध्ये नागरीकरण वाढत आहे, त्यासाठी बारामती तालुक्याचा पीएमआरडीए मध्ये समावेश करण्याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली होती. याच मागणीला फडणवीस यांनी तत्वतः मंजुरी दिल्याचं समजतंय. ज्या पीएमआरडीए मध्ये बारामतीचा समावेश होणार आहे असं बोललं जात आहे, त्या पीएमआरडीएचं पूर्ण नाव पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आहे. दोन हजार पंधरा मध्ये पीएमआरडीएची स्थापना महाराष्ट्र सरकारच्या नगर विकास विभागानं स्वयं वित्त पुरवठा करणारी कॉर्पोरेट संस्था म्हणून केली. पीएमआरडीए पुण्यातील नियोजन, शहरीकरण आणि विकासाची काळजी घेतं. या पीएमआरडीए मध्ये पुणे, मावळ, मुळशी, हवेली, भोर, दौंड, शिरूर, खेड, पुरंदर आणि वेल्हे या तालुक्यांचा समावेश आहे. पीएमआरडीए मुळे शहरांचा विकास कसा होतो? तर पीएमआरडीएचं उद्दिष्ट नागरिकांसाठी सर्वोत्तम राहण्याची सुविधा आणि जागतिक गुंतवणूकदारांसाठी उत्कृष्ट आर्थिक संधी उपलब्ध करून देणं हे. तसेच व्यवसायासाठी अनुकूल वातावरण आणि पारदर्शक कारभार प्रदान करणे, राहणीमान आणि राहणीमान निर्देशांकामध्ये सुधारणा करणं, उपजीविका मिळवण्यासाठी अनेक मार्ग निर्माण करणं, आर्थिक विकास योजना तयार करणं, आंतरराष्ट्रीय गुंतवणूक शहरामध्ये आणणं हे आहे पीएमआरडीएचं कार्य. थोडक्यात पीएमआरडीए शहराच्या पायाभूत सुविधा, शहराचा आर्थिक विकास, नागरिकांसाठी व्यवसाय आणि रोजगार निर्माण करण्याचं मुख्य काम करते. आणि याच पीएमआरडीएच्या सहाय्याने अजितदादांना बारामतीचा आणखी विकास करायचा आहे. बारामतीमध्ये आंतरराष्ट्रीय कंपन्यांची गुंतवणूक आणायची आहे. तसं पाहिलं तर स्वतःच्या मतदारसंघाचा विकास करणं ही काही चुकीची गोष्ट नाहीये. तुम्हाला बारामतीच्या होत असलेल्या विकासाबद्दल आणि अजितदादांच्या बारामती प्रेमाबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि टीओडी मराठीला.